नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता पहिली मराठी, गणित आणि इंग्रजी या तीन विषयाच्या अध्ययन निष्पत्ती कोणत्या आहेत ते पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला पुढील शैक्षणिक वर्षामध्ये अध्ययन निष्पत्तीनुसार अध्यापन करण्यासाठी, अध्ययन करून घेण्यासाठी आणि कृती कार्यक्रम आयोजित करण्यासाठी उपयुक्त ठरतील. ओके, आता प्रथम आपण प्रथम भाषा म्हणजे मराठी इयत्ता पहिलीच्या अध्ययन निष्पत्ती पाहूयात. या ठिकाणी अध्ययन निष्पत्ती देण्यात आलेल्या आहेत, ते पहा. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यासंदर्भात अपेक्षित अध्ययन निष्पत्ती. पहिली अध्ययन निष्पत्ती आहे, विविध उद्देशासाठी स्वतःच्या भाषेचा किंवा शाळेतील माध्यम भाषेचा वापर करून गप्पागोष्टी करतात. उदाहरण, कविता, गोष्टी ऐकवणे, माहिती मिळवण्यासाठी प्रश्न विचारणे, स्वतःचे अनुभव सांगणे. दुसरी अध्ययन निष्पत्ती, ऐकलेल्या गोष्टीविषयी गोष्ट किंवा कविता इत्यादी गप्पा मारतात, आपले मत व्यक्त करतात, प्रश्न विचारतात. तिसरी अध्ययन निष्पत्ती, भाषेतील विशिष्ट ध्वनी आणि शब्द यांच्याशी खेळण्याचा आनंद घेतात. उदाहरण, भिंगरी, झिंगरी. पुढील अध्ययन निष्पत्ती, लिखित साहित्य आणि चित्र स्वरूपातील साहित्य यातील फरक सांगू शकतात. चित्रातील सूक्ष्म व दृश्य पैलूंचे बारकाईने निरीक्षण करतात. चित्रातील वा चित्रमालिकातील घडणाऱ्या वेगवेगळ्या घटना, कृती आणि पात्र यांना एकसंधपणे पाहून त्यांचे कौतुक करतात. वाचलेल्या गोष्टी, कविता यातील अक्षरे, शब्द, वाक्य इत्यादी पाहून त्यांचे ध्वनी ऐकून समजून ओळखतात. परिसरातील छापील मजकूर व त्याचा उद्देश यांचा संदर्भाने अंदाज लावतात. उदाहरण, वेष्टनावर लिहिलेले ओळखून गोळी, चॉकलेटचे नाव सांगणे. लिखित साहित्यातील अक्षरे, शब्द आणि वाक्ये ही एकके ओळखतात. उदाहरण, माझे नाव विमल आहे हे कोठे लिहिले आहे ते दाखव. यात नाव हा शब्द कोठे आहे? नाव या शब्दातील व वर बोट ठेव. पुढील अध्ययन निष्पत्ती, परिचित अपरिचित मजकुरामध्ये. उदाहरण, मध्यान्ह भोजनाचा तक्ता, स्वतःचे नाव, इयत्ता, आवडत्या पुस्तकाचे नाव. रस घेतात, गप्पागोष्टी करतात, त्यांचे अर्थ शोधण्यासाठी विविध युक्त्यांचा वापर करतात. उदाहरण, केवळ चित्र किंवा चित्र व मजकूर यांच्या मदतीने अंदाज करणे, अक्षर व ध्वनी यांच्या संबंधाचा वापर करणे, पूर्वानुभव आणि माहितीच्या आधारे अंदाज करणे.
वर्णमालेतील अक्षरे व ध्वनी ओळखतात. शाळेबाहेर आणि शाळेत वाचन कोपरा, वाचनालय आपल्या आवडीच्या पुस्तकांची स्वतः निवड करतात आणि वाचनाचा प्रयत्न करतात. लेखन शिकताना ऐकलेले आणि आपल्या मनातील विचार विकास स्तरानुसार चित्रे, आडव्या तिरप्या रेषा, अक्षर आकृत्या स्वयं पद्धतीने लेखन आणि स्वयंनियंत्रित लेखनाच्या माध्यमातून आपल्या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न करतात. शेवटची अध्ययन निष्पत्ती आहे, स्वतः काढलेल्या चित्रांची नावे लिहितात. उदाहरण, केरसुनीचे चित्र काढून त्याचे लोटणं असे स्वभाषेतील नाव लिहिणे. तर इयत्ता पहिलीसाठी प्रथम भाषा मराठीसाठी एकूण 14 अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आता आपण इंग्रजी विषयासाठी पाहूया. Learns and names English words for familiar objects and pictures. Recognize and identifies letters of the alphabet and their sound correctly. Differentiates between small and capital letters in print. Sings, recites poems, rhymes with proper rhythm and actions. Listens and gives appropriate verbal, non-verbal responses. Understands the sequence of events and stories in simple narration. Carries out simple instructions, commands and acts accordingly. Listens to English words, greetings, polite forms of expression, simple sentences and responds in English or mother tongue. Speaks about self, situations, pictures in English. Uses nouns such as boy, son and prepositions like in, on, under, etc. Write simple words like fan, hen, rat, etc. Listens and enjoys fables and short stories. Identifies different shapes, counts numbers up to 10, enjoys rhymes, songs and poems, responds appropriately to commands given by teachers, use stock expressions in face-to-face interactions, narrates, enacts a familiar story or event, associates words with pictures. अशा पद्धतीने एकूण 19 अध्ययन निष्पत्ती इंग्रजीच्या दिलेल्या आहेत इयत्ता पहिलीसाठी. आता गणित विषयाच्या अध्ययन निष्पत्ती पाहूयात.
1 ते 20 पर्यंतच्या संख्यावर कृती करतात. वस्तूंचा आकार आणि लहान मोठेपणा यानुसार वस्तूंचे वर्गीकरण करतात. वस्तूंच्या, चित्रांच्या किंवा चिन्हांच्या साहाय्याने 20 पर्यंतच्या संख्यांची नावे म्हणतात आणि मोजतात. 1 ते 9 अंकाचा वापर करून वस्तू मोजतात. 20 पर्यंतच्या संख्यांची तुलना करतात. उदाहरण, वर्गातील मुले आणि मुली यापैकी कोणाची संख्या जास्त आहे हे सांगतात. दैनंदिन व्यवहारात बेरीज वजाबाकीसाठी 1 ते 9 20, सॉरी, 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांचा वापर करतात. वस्तू वापरून 9 पर्यंतच्या संख्यांच्या बेरजांची रचना करतात. उदाहरण, 3 अधिक 3 हे उदाहरण 3च्या पुढे 3 पायऱ्या मोजून 3 अधिक 3 6 असा निष्कर्ष काढतात. वस्तू वापरून 1 ते 9 अंकांच्या मदतीने वजाबाकी करतात. उदाहरण, 9 वस्तूच्या समूहातील 3 वस्तू बाजूला काढतात आणि उरलेल्या वस्तू मोजून 9 वजा 3 6 असा निष्कर्ष काढतात. दैनंदिन जीवनातील 9 पर्यंतच्या संख्यांच्या बेरीज वजाबाकीवर आधारित प्रश्न सोडवितात. 99 पर्यंतच्या संख्या ओळखतात आणि अंकात लिहितात. आकार, वस्तू आणि संख्यांमधील आकृतिबंधांचे निरीक्षण करतात. आकृतिबंधांचा विस्तार करतात आणि निर्मिती करतात. पुढील अध्ययन निष्पत्ती आहे चित्रे, अंक वापरून माहिती गोळा करतात, नोंद करतात आणि चित्रे पाहून सोप्या माहितीचा अर्थ लावतात. उदाहरण, मूल बागेतील चित्रात विविध प्रकारची फुले पाहून या बागेत विशिष्ट रंगाची फुले जास्त आहेत हा तर्क, अनुमान काढतात. आणि शेवटची अध्ययन निष्पत्ती आहे शून्य ही संकल्पना समजून घेतात. अशा पद्धतीने आपण इयत्ता पहिली मराठी, इंग्रजी आणि गणित तीनही विषयाच्या अध्ययन निष्पत्ती पाहिलेल्या आहेत. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये या अध्ययन निष्पत्तीवर आधारित कोणते उपक्रम आपल्याला राबवता येतील, कोणता कृती कार्यक्रम आयोजित करता येईल तो पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना, शिक्षक बंधू भगिनींना जरूर शेअर करा. इयत्ता तिसरी, चौथीची कृती आराखडे चॅनलवर उपलब्ध आहेत. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळतील. Thank you.